आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
लोकसभा निवडणुकीसाठी नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या पहिल्याच दिवशी शकील अब्दुल करीम सावंत यांनी अपक्ष उमेदवार म्हणून आपलं नामनिर्देशन पत्र दाखल केलं आहे. रत्नागिरी - सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी एम देवेंदर सिंह यांनी ही माहिती दिली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.